नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. तर अ, आपला यूट्यूबची जर्नी थोडक्यात अ, तुम्हाला सांगतोय आणि आपलं चॅनल पण monetize झालं आहे. मॉनिटाईजला काय अडचणी आल्या, किती दिवसात झालं हे पण थोडक्यात सांगतोय. तर सर्वप्रथम सर्वांचे आभार, कारण आपण जे व्हिडिओज अपलोड करतोय खरे खोटे ते तुम्ही सर्व आवर्जून बघता. अ, ज्या जे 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 व्हिडिओ आपले पाहतात असे सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि जे नाही बघत त्यांचेसुद्धा आभार मानतो. तर आपण गेल्या वर्षी एक चॅनल ओपन केलं होतं. त्याच्या आधी पण मी एक दोन चॅनल ओपन करून डिलीट मारले होते, कारण तेवढे आपल्याला नॉलेज नाही नव्हतं. तर गेल्या वर्षी एक चॅनल मी ओपन केलं होतं आणि ना त्याच्यानंतर मग अ, आपण इकडे तिकडे मोबाईल घेऊन जायचो. त्यावेळेला सेल्फी स्टँड पण नव्हतं माझ्याकडं, दगडावर ठेवायचो, जास्तीत जास्त जंगलामध्ये जायचो, कारण क्राऊडमध्ये बोलवायला बोलायला आपल्याला काही व्यवस्थित जमत नव्हतं. पण तुम्ही जेवढं क्राऊडमध्ये बोलाल तेवढं चांगलं आहे आणि तुम्ही जर लाजला तर संपलाल, म्हणून क्राऊडमध्ये कधीही बोला. आपल्याला काय तेवढं व्यवस्थित क्राऊडमध्ये बोलायला जमत नाही, तरी पण आपण प्रयत्न करतोय. तर आपल्याला कोणत्या अशा अ, घाण कमेंट पण आल्या नाही का शेजारच्या लोकांच्या की हे तू काय करतोय, हे काय चालू आहे तुझं? कारण आपण इकडे अ, समोरासमोर कधी असा व्हिडिओ ब बनवलाच नाही. आपण सरळ मोबाईल घ्यायचो आणि जंगलामध्ये जायचो, इकडे तिकडे असं व्हिडिओ बनवायला जायचो. तर मागच्या अ, दहा दहा महिन्यामध्ये माझा क्रायटेरिया पूर्ण झाला होता, जो चार हजार वॉच टाईम आणि हजार सबस्क्रायबर असतात ते झाला होता. पण ते आपल्याला माहिती नव्हतं. वाय टी स्टुडिओमध्ये ते काय व्यवस्थित अ, कळत नाही. तुम्ही जर चेक करायचं असेल वॉच टाईम तर तुम्ही क्रोम ब्राउझरमध्ये ते चेक करा, तिकडे पूर्ण डिटेल्स असते. तर मग ते त्याच्यावर मी चेक केला तर आपला क्रायटेरिया हा पूर्ण झाला होता. तर तुमचं पण जर तुम्ही नवीन असा अ, नवीन क्रिएटर असाल किंवा नवीन यूट्यूब अकाउंट चालू केलं आहे तर तुम्हालाही सांगतो की अ, तुमच्यामध्ये जे टॅलेंट आहे त्याचं तुम्ही चॅनल ओपन करा. अ, शक्यतो तुम्ही व्लॉगिंगचे चॅनल ओपन केलं तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण व्लॉगिंगमध्ये तुम्ही मिक्स थोडेफार कंटेंट टाकू शकता. तरी पण एवढे पण मिक्स तुम्ही कंटेंट टाकू नका, कारण तसं झालं तर अ, पुढे आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. टाका पण कमी टाका. अ, तसं जर तुम्ही केलं, इकडचे तिकडचे व्हिडिओ तुम्ही घ्याल आणि तुमच्या चॅनलवर अपलोड कराल तर तसं चालणार नाही. जास्तीत जास्त तुमचा फेस वर्किंग, तुमचा फेस दाखवण्याचा प्रयत्न करा, स्वतःचे एक इमेज बनवण्याचा प्रयत्न करा. असे जर झाले, असे जर तुम्ही व्हिडिओ अपलोड केले तर चॅनल हे लवकर monetize होतं.
पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. तर आपण जेव्हा गेल्या वर्षी चॅनल <coughs> ओपन केलं तेव्हा नक्की क कोणती व्हिडिओ बनवायचे, काय थंबनेल कसं बनवायचं, टायटल काय लावायचं, हे सर्व गोष्टी मला माहिती नव्हत्या. तर मी असाच यूट्यूबवरून असं थोडंफार शिकलो आणि मग इकडे तिकडे जाऊन व्हिडिओ बनवायला लागलो. आणि मग कधी कधी असं पण वाटायचं की का आलो यार यूट्यूबवर, हे सर्व क कधी कंप्लीट होईल, चार हजार वॉच टाईम आणि सबस्क्रायबर कधी होतील. कारण वॉच टाईम आपला झालेला कंप्लीट, पण सबस्क्रायबर जे होते ते वाढत नव्हतं. तर कधी कधी असं वाटायचं थोडं नर्वसली की का आलो असं. पण ते आपण चालू केलं आहे, आपण ओपन केलं चॅनल, तर त्याचे आता परिणाम भोगावेच लागतील. कारण एकदा नांगराला हात धरला की आपण मागे वळून कधी पाहत नाही ते पूर्ण केल्याशिवाय. तसं आहे माझं. तर मी दुसरी गोष्ट पण आपण थोडंसं बिमार पण असतो. गेली पंचवीस वर्ष झाले मी आजारी आहे आणि त्याच्यामुळे काय मला व्यवस्थित बोलायला पण जमत नाही. यूट्यूबवर तुम्ही मागच्या काही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आपल्याला, आणि क्राऊडमध्ये पण जास्त मी बोलत नाही. असं असताना सुद्धा मी कंटिन्यू चालू ठेवलं. आणि कधी मी कामाला पण जातो, कधीतरी मला सुट्टी असते तेव्हा मी व्हिडिओ बनवायला जायचो. असं करत करत मी पुढे चालू ठेवलं आणि आता monetize झालेलं आहे आपलं चॅनल, सक्सेस झालेलं आहे, थोडंफार सक्सेस झालं आहे आपलं. तर असं असताना जर मी आजारी असताना जर मी या स्टेपवर येऊ शकतो, तर तुम्ही माझ्यापेक्षा दहा पटीने चांगले आहात, तर तुम्ही का नाही करू शकता, सहज करू शकता. तर आपलं जे चॅनल आहे ते एक मेला आपण मोनिटायझेशनसाठी ॲप्लाय केला होतं. तर मोनिटाईजला तीन स्टेप असतात. तर पहिली स्टेप जी असते ती लगेच डन होते, ती तिला काही वेळ लागत नाही. पण दुसरी जी स्टेप असते गुगल गुगल साईनअप अशी काही जी स्टेप असते दुसरी स्टेप, ती तिला खूप वेळ लागतो. जेव्हा मी दुसरी स्टेप केली तेव्हा आपलं चॅनल जे असतं ते यूट्यूब रिव्ह्यू रिव्ह्यूमध्येच जातं आणि यूट्यूब सर्व ते चेक करतं चेक करतं काय काय याच्यामध्ये काय मिस्टेक आहे का, दुसऱ्याचं कोणा कोणाचं कंटेंट्स त्याने घेतलेत का, काय नक्की बनवलं याने, मिक्स कंटेंट बनवलेत का, ह्या सर्व गोष्टी दुसऱ्या स्टेपमध्ये चेक केल्या जातात. तर आपण एक तारखेला एक मेला ते मोनिटायझेशनसाठी ॲप्लाय केलं होतं. तर एक दोन तीन अशा तारखा वाढत होत्या. तर मला असे अडचण वाटायला लागली की अजून का होत नाही, काय म्हणजे नक्की प्रॉब्लेम काय झाला, असे माझे थोडे नर्वस झालो होतो की नक्की काय झालं असेल. असे आठ नऊ दहा अकरा बारावा दिवस झाला, बारावा दिवस झाला तर थोडं आपले असं काय झालं, अजून का नाही monetize होत, असं काय प्रॉब्लेम तर नाही झा झाला ना, असं मला वाटत होतं. पण बाराव्या दिवशी सकाळी आपलं चॅनल जे इन प्रोग्रेसमध्ये गेलं होतं, इन प्रोग्रेसमध्ये चॅनल जाते आपले यूट्यूबवर, ते Monetize monetize झालं बाराव्या दिवशी. आणि यूट्यूबकडून एक जीमेल आला की you are a YouTube partner program, असा एक जीमेल येतो. आपण जेव्हा यूट्यूबला जॉईंट होतो तेव्हा तो जीमेल तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवण्याचा प्रयत्न करतो, जर असेल माझ्याकडे तर. असा एक जीमेल येतो आणि दुसरी स्टेप आपली कंप्लीट होते. तर बारा दिवसात ती स्टेप आपली पूर्ण झाली. आणि तिसरी जी स्टेप असते ती मग चोवीस तासाच्या आत त्याच दिवशी बाराव्या दिवशी ती तिसरी स्टेप पण कंप्लीट झाली. तर अशा प्रकारे माझं जे चॅनल होतं ते बारा दिवसामध्ये monetize झाले. कुठल्याही प्रकारची काय एवढी अडचण आली नाही, कारण माझ्या ज्या सेटिंग्स होत्या, बाकीच्या गोष्टी ज्या माझ्या कंटेंट्स ते होते ते सर्व ओके होतं. आपलं स्वतःचंच कंटेंट होतं, इकडचं तिकडचं मी काय ओरबडलेलं नव्हतं, आपलं स्वतःचंच होतं ते. जसं जसं जमेल, जसं आपल्याला बोलता येईल तसंच आपण ते टाकलं होतं. आणि